अलकादेश, जय गुरु गोरखनाथ, जय बाबा कालभैरवनाथ. मित्रांनो, आज एक महत्त्वाच्या विषयावरती मी तुमच्याशी बोलणार आहे किंवा बोलत आहे. बाबा महाकाल यांच्या आदेशानुसार एक महत्त्वाच्या विषयावरती आज बोलण्याचा आदेश झाला म्हणून मी तुमच्याशी बोलत आहे. मित्रांनो, ज्याची त्याची एक सत्यता असते, ज्याचे त्याचे एक सामर्थ्य बळ असते. ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीवरती एक शक्ती ज्यावेळेस पूर्ण रूपी प्रसन्न होते, पूर्ण कृपा करते, त्यावेळेस त्या व्यक्तीकडे ह्या जगातील जी न्यायनीती, धर्मकर्म, सृष्टीची पालन करणारी, पीडाबाधा निवारण करणारी, समाजात समंजस्व टिकवणारी शक्ती विचरण करत असते, त्यावरती प्रसन्न होत असते. प्रत्येक शक्ती त्या व्यक्तीच्या कार्यासाठी धावून येत असते. प्रत्येक शक्ती त्याला ज्ञान देण्यासाठी त्याच्याकडे येत असते. असा व्यक्ती कोणत्याही शक्तीला आवाज दिल्यानंतर ती कार्यरत होते, त्या ठिकाणी येऊन तिचे कार्य करते, प्रसन्नतेनच होते. तो त्या शक्तीची उपासना करत नाही, त्या शक्तीची जोपासना करत नाही, तिच्या नियमांची कुठली पाळवणूक करत नाही किंवा तिची पूजाही सेवाही करत नाही, तरी ती शक्ती त्याला येऊन मदत करते. असे का होते? कारण मी ज्या महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहे तो एकच शब्द आहे. तो शब्द मी थोडासा तुमच्याशी व्यवस्थित चर्चा केल्यानंतरच बोलणार आहे. जसा आदेश बाबांचा त्याच पद्धतीनं मला बोलावे लागते. तर <clears throat> ज्यावेळेस आपण गुरु धारण करत असतो त्यावेळेस आपल्याकडे कृपारूपी चालणाऱ्या शक्त्या किंवा आपल्यावरती हवा वारे येणारी शक्ती आणि गुरुकडून एक शक्ती प्रदान होत असते. सरळ सरळ मोटामोटी जर ठरवायचं जर म्हटलं तर दोन शक्तींचा तुम्ही उपासक असता. एक म्हणजे जी तुमच्यावरती येऊन गजर करत होते आणि दुसरी म्हणजे जी गुरुनं शक्तिपात करून तुम्हाला प्रदान केलेली आहे. कारण तो शिष्याचा अधिकार असतो, शिष्य त्या लायक असतो. दोन शक्ती होतात. ज्यावेळेस तुमचा आत्मिक प्रवास पुढे सुरू होतो, वाटचाल चालू करता, त्यावेळेस मित्रांनो <clears throat> तुमच्यावरती सहा शक्ती कृपारूपी चालायला हव्यात. संचार भला एकाच व्यक्तीचा येऊ, गजर भला एकाच व्यक्तीचा हो, पण तुमच्या कार्यक्षमतेला वाढवण्यासाठी, तुमच्या बळाला सामर्थ्याला वाढवण्यासाठी <clears throat> तुमच्या संगती सहा शक्ती चालत असतात.
हे आजमावून बघण्याचा विषय आहे, हा मानण्याचा विषय नाही, जाणण्याचा विषय आहे. जर जाणलं तरच तुम्हाला सहा शक्तींचा कृपारूपी आनंद प्राप्त तुम्ही करून घेऊ शकता, अन्यथा नाही. मग त्यासाठी काय करावे लागेल हे आपण आपापल्या गुरुमहात्म्यांना विचारावं, आपापल्या गुरुमहात्म्याशी बोलावं की मला तर इतके इतके वर्ष झाले, मी तर गेनमाळ केली, गुरुदीक्षा घेतली, अशा अशा नियमानही मी तुम्ही दिलेल्या <clears throat> जे काही क्रिया कार्यक्रम दिले असतील ते क्रिया कार्यक्रमही पाळले, पण मी आहे त्याच शक्तीच्या किंवा <clears throat> मला येत होतं त्याच शक्तीचा संचार अजूनही माझ्यावरती आहे, गजर अजूनही माझ्यावरती आहे. मग माझ्या सहा शक्ती आहेत की नाहीत, माझ्यावरती इतर कोणते देवी दैवत प्रसन्न झालेत की नाहीत, जर नसल होत तर त्याला कारण काय, का होत नाही? आणि तुमच्या गुरुने जर योग्य उत्तर दिले तर तुमचे कल्याण, तुमचे आत्मिक कल्याण सुधार झाल्याशिवाय राहणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या गोष्टीला अडचण का येते? चला तर ज्या शब्दावरती, ज्या विषयावरती मी बोलणार होतो त्या शब्दाचं मी तुमच्यासमोर मांडणी करत आहे. मित्रांनो, गुरु हे तत्व खूप महान आहे. गुरु हा ज्ञानाचा सागर आहे, भंडार आहे, पण फक्त देहधारी गुरु नाही. गुरुवरतीही शक्ती गुरुरूपीच असावी. गुरुवरती शक्ती ही गुरुरूपीच असावी. जर गुरुची शक्तीच गुरुरूपी नसेल तर हे शक्य होणार नाही. समाजात जे ज्ञान प्रत्येक व्यक्ती पसरवत आहे की मी गुरु आहे, माझ्याकडे या, मी गेनमाळ करतो. मित्रांनो, सोनाराच्या दुकानात सोनं घडवणारा व्यक्ती आणि सोनार यातला फरक जाणून घ्यावा. सोनाराच्या दुकानात काम करणाऱ्या व्यक्तीने, सोनं डिझाईन बनवणाऱ्या व्यक्तीने कितीही ज्ञान कमवले, सामर्थ्य कमवले, तो सोन्याचा व्यापारी होऊ शकत नाही. होऊ शकतो? नाही होऊ शकत. तसा मी गुरु होतो म्हटल्याने कोणीही गुरु होत नाही. हा फक्त एक संभ्रम आहे, एक माध्यम आहे, मनुष्यबळ जुळवण्याचा एक पद्धत आहे.
आणि ह्या चुकीच्या पद्धतीमुळे आज समाज एका वेगळ्याच मार्गाकडे जात आहे, वेगळ्याच ज्ञानाकडे वळत आहे. पण असं तुम्हालाही त्याच गोष्टी आवडतात, तुम्हालाही तेच हवं असतं, तुम्हालाही तामझाम लागतो, तुम्हालाही मसाला पाहिजे, तसे तुमच्याही जीवनाला चव येत नाही. त्यामुळे क्षणिक आनंदाचा, क्षणिक सुखाचा <clears throat> तुम्हालाही लोभ मोहमाया झालेले आहे. त्यामुळे ज्याचं त्याचे जीवन आहे, ज्याने त्याने ते जगावे. माझा कुठलाही <clears throat> अडवण्याचा नडवण्याचा कुठलाही भाव नाही, कुठलाही प्रयत्न नाही. तर मित्रांनो, तो शब्द म्हणजे गर्व, अहंकार. ज्या व्यक्तीला गर्व आणि अहंकार आहे तो व्यक्ती ना शक्तीकडून ना गुरुकडून कोणत्याही कृपेचा लायक राहत नाही. जोपर्यंत तुमच्या गर्वाचे, अहंकाराचे हरण शमन होत नाही तोपर्यंत ह्या जगातली कुठलीच शक्ती, कुठलाच व्यक्ती तुमच्या जीवनात आनंद भरू शकत नाही, तुम्हाला त्या गोष्टींचे सुख समाधान देऊ शकत नाही. तर गर्वाचे शमन करा, अहंकाराला कमी करा, मोहमाया ह्या गोष्टीपासून जपून आत्मिक प्रवास करा. अलकदेश, जय गुरु गोरखनाथ.